येस.
कोण तुम्ही?
तुम्ही कोण?
मी नवरा. तुम्ही कोण?
अहो मी सुद्धा नवराच आहे. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
अहो कसं शक्य आहे?
अरे का शक्य नाहीये? काय कटकट आहे सकाळ सकाळी. काय हवंय तुम्हाला?
काय हवंय हे तुम्हीच मला विचारताय? अहो एकतर रूम माझी, आतमध्ये बायको माझी, मी दरवाजा नॉक केलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे माझ्या बायकोचा तू नवरा आहे?
हो. नाही नाही नाही, हे बघा हे बघा हे बघा, अंगाला हात लावू नका, अंगाला हात लावू नका, अंगाला हात लावू नका.
अरे
हे बघा तुम्ही तिला बाहेर बोलवा ना, बाहेर बोलवा. अगं ए
ए तिचा काय संबंध आहे? हा आ मी घाबरलो?
का का आता का घाबरलात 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 का? हा घाबरलात घाबरलात.
मी घाबरलो?
ए बघा मारामारी नको, मारामारी नको, त्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. त्यापेक्षा तुम्हीच तिला विचारा ना, मी तिचा नवरा का तुम्ही तिचा नवरा आहे ते. थांबा मीच विचारतो.
ए आत कुठं पळतो?
कुठे गेली? अगं ए बाहेर ये ना, ए बाहेर ये ना. काय ग ए
ए तू तू पहिला बाहेर हो माझ्या रूम मधून.
ए तू गपरे, बाथरूम मध्ये लपून बसते, बाथरूम बाथरूम मध्ये लपून बसते. काय ग ए बाहेर ये ना. अहो एक मिनिट ऐका माझं.
काय का रे, काय का? हा जास्त बोल नको तू.
अहो एक मिनिट. हा तुम्ही कोण?
बायको आहे माझी.
कसं शक्य आहे?
अरे फुकण्या, माझ्या रूम मध्ये तुझी बायको कशी काय येईल?
हा हो नाही नाही तसं नाही, सॉरी. काय झालं, अर्ध्या तासापूर्वी मी जेव्हा बाहेर गेलो ना तेव्हा या रूममध्ये माझी बायको होती.
हा हा हा
तिला म्हणालो मी खाली जाऊन येतो, तेव्हा ती म्हणाली मी फ्रेश होते.
हा
एक मिनिट एक मिनिट, ही रूम नंबर दोनशे दोनच आहे ना?
बघू बरं.
हो दोनशे दोनच आहे.
हा.
तुमची बायको इथे आहे, मग माझी बायको कुठे गेली?